सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांचे दौरे सुरू झाले आहेत. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते mahadev jankar हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष 500 पैकी 400 जागा लढवणार आहे. देशातील 17 जागांमध्ये पक्षाचे काम वाढत चाललं आहे. त्यानुसार राज्यात 48 जागा राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार असल्याचे mahadev jankar यांनी सांगितले आहे. मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी मराठ्यांना आरक्षण दिले. त्यानिमित्ताने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं अभिनंदन केलं. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यावे हीच आमची मूळ मागणी होती, ते यशस्वी झालं आहे, अशी प्रतिक्रिया देखील mahadev jankar यांनी दिली आहे.
काय नाही, गेली 4 दिवस झालं राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटन काम विदर्भात वाढवावं. जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, युवक, शेतकरी, कामगार, काही बुद्धिजीवी लोक यांच्या सर्वांचा त्यांचा जायजा घेण्यासाठी काही तुमच्यासारखे बुद्धिजीवी पत्रकार असतात, तुमच्याकडून काही माहिती मिळतात, अशा साऱ्याचा अभ्यास करून राष्ट्रीय समाज पक्ष विदर्भात कसा पाय धरल, बेस धरल यासाठी आजचा दौरा आहे आमचा.
काय?
आम्ही स्वतंत्र आज सध्याला तर 500 पैकी 400 जागा तरी जवळजवळ आम्ही लढायचं प्लॅनिंग केलेलं आहे. देशामध्ये 17 राज्यामध्ये या पक्षाचं पाळंमुळं चाललेले आहेत आणि त्या दृष्टीनं आमचं काम चालू आहे. महाराष्ट्रातल्या 48 48 जागा राष्ट्रीय समाज पक्ष लढवण्याच्या तयारीत आहे.
मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे, काय कसं पाहता?
चांगलं झालं, त्यांना मराठ्यांना ओबीसीला धक्का न लावता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, त्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्ष त्यांचं अभिनंदन करेल. ओबीसीला गरीब समाजाला धक्का न लावता त्यांनी स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि मराठा लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणं योग्य नाही.
आज जरांगे पाटील आज
पण घटनात्मक तरतूद आहे का एखाद्या समाजातून आपण घेणं, ह्याचा अभ्यास झाला पाहिजे. आज त्यांच्यापरीनं ते लोकशाहीत ते फ्री आहेत, ते काहीही करू शकतात ना, त्याबद्दल नाही. परंतु आज ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही हीच आमची मूळ मागणी होती, त्यात आम्ही यशस्वी आहे.